नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज आपण काय करणार आहे, मुक्त संचार गोठ्यातील एका विशिष्ट अडचणीवरती आपण बोलणार आहे. काय झालं की अलीकडच्या काळात मुक्त संचार गोठ्याचे फायदे जसे जसे शेतकऱ्यांना, पशुपालकांना कळू लागले, समजू लागले, त्या पद्धतीनं आपण त्याच्याकडे वळलो. आपण सर्वांनी त्याचा अवलंब केला. आम्हीही तेच केलं. आम्ही मुक्त संचार गोठा बांधला, ठीक आहे, ज्याच्यामध्ये आज आमच्या गायी मुक्त होत्या. पण हे करत असताना एक नवीन आम्हाला भेडसावणारी अडचण आता सध्या जी आम्ही अनुभवतो आहे ती काय आहे, तर पावसामुळं यावर्षी जे आता पाऊस झाला, या पावसामुळं आमच्या गोठ्यात उत्पन्न झालेली एक परिस्थिती का मित्रांनो, तर ती परिस्थिती म्हणजे हा चिखल. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की एवढा चिखल म्हणजे हे तुम्हाला शेण वाटत आहे, हे शेण नाही नुसतं मित्रांनो, हा चिखल आहे. याच्यात काय केलं होतं आम्ही, याच्यामध्ये जवळपास एक 10 ते 12 डंपर मुरुम आणून इथं आम्ही ओतला होता. त्याच्यावरती रोड रोलर फिरवून त्याला दुमसून अगदी प्लेन करून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर याच्यावरती मग आपलं वैरणीचं कुट्टी, नंतर ऊसातलं आपल्या रानातलं जे पाचट असतं ते पाचट वगैरे बारीक करून इथं अंथरलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या इथं गाय सोडल्या होत्या. गेले 7-8 महिने सगळं काही सुरळीत होतं, खूप छान सुंदर होतं. ठीक आहे, अगदी आम्ही बिन चप्पल घालतासुद्धा इथं चाललो तरी की खाली सगळं मऊ मखमलीत असायचं आणि गायींनासुद्धा हे छान होतं. पण ह्या पावसाळ्यात काय झालं, ही एक अशी अडचण, ही परिस्थिती तयार झाली. ह्या परिस्थिती आता ही माझ्याकडे परिस्थिती झाली म्हणजे 100% सर्व मुक्त संचार गोठ्या ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे ही परिस्थिती असते, असणारच आहे. मग ह्याच्यावरती मार्ग काय, म्हणून मी असं बऱ्याच जणांशी ज्यांच्याकडे हा गोठा मुक्त संचार पद्धतीचा आहे त्या सर्वांना, त्यांच्या जे जे माझ्या संपर्कात आहेत, मित्र आहेत, त्यांच्याशी चर्चा केली, बाबा ही अडचण तर काय करायचं. तर सर्वसाधारणतः जो प्रतिसाद असा आला की काय नाही, हे 2-3 महिने जनावरं बांधून ठेवावी लागतात. ठीक आहे, बांधून ठेवायला लागतात, ठीक आहे. मग ज्यांनी कोणी बांधली त्यांना विचारलं की काय झालं परिस्थिती, काय बांधून ठेवल्यानंतर दूध कमी येतं, आरोग्य थोडं खालावतं, म्हणजे ते काही सोल्युशन होऊ शकत नाही की तुम्ही 2-3 महिन्यासाठी जनावरं जे मुक्त संचार परिस्थितीमध्ये राहत असणाऱ्या जनावरांना तुम्ही अचानक 2 महिने बांधून ठेवताय, तर ते कैदेत ठेवल्यासारखं आहे, त्यांच्यावरती परिणाम हा होणार, दुधावरती होतो. मग आम्ही ही बांधण्याचा विचार डोक्यात नाही घेतला, सध्या तरी आम्ही आहे असं ठेवावं म्हटलं. आमच्या दुधाला कमी आल्या गया, पण काय झाले की दुधाला कमी आलं एवढाच नुकसान आहे, नाहीतर यांच्या तब्येतीत काही फरक नाही पडला, त्यांची तब्येत काही ढासळली नाही आहे आणि ती व्यवस्थित आहेत अजून तरी. पण आम्हाला वाटतं की परिस्थिती अशीच राहू नये, याच्यावरती काहीतरी मार्ग काढला पाहिजे. कारण काय होते असंही आता तुम्ही म्हणाल की पावसाळ्यामध्ये दुधाला गाया कमी येतातच, त्यांचं पाणी पिण्याचं प्रमाण कमी होतं, हिरवी वैरण मुबलक असते, त्यातून त्यांना पाणी मिळतं, ठीक आहे. तर त्याच्यामुळं की दुधाला अशा कमी येतात, मान्य आहे, त्या दुधाला कमी येतात त्याच्यामुळं. पण ह्याच्यापेक्षा जास्त मोठी अडचण काय, या चिखलामध्ये जेव्हा आता आम्ही चालतो, तो आम्ही चालत असताना कधी कधी आमचा शूज अडकतो आणि पाय बाहेर येतो, म्हणजे तो चिखल असा किती घट्ट झाला आहे. तर ही जी माती होती, मुरमाची जी माती झाली ती वर आलेली आहे आणि त्याचा हा चिखल झालेला आहे आणि तो चिकट चिखल आहे. शेणाचा चिखल असा नुसता होत नाही, ठीक आहे. आम्ही शेण ओढलेलं आहे. दर 2-3-4 दिवसातनं आम्ही जे काय वर शेण पडतं ते सगळं शेण काढतो आणि ते बाहेर टाकतो, ते तुम्हाला दाखवू पण शकतो. पण ही परिस्थिती सध्याची बिकट आहे. शिवाय आम्ही याच्यावरती काळजी म्हणून काय बाबा डास चिलटं होऊ नयेत म्हणून आमच्या रेग्युलर दर 2 दिवसांना फवारणी आम्ही घेतो आहे. थोडं माशांचा त्रास आहे जो काय पूर्णपणे आम्हाला टाळता आला नाही, पण कमी आहेत. जे काही उपाययोजना आहेत म्हणजे आपण वेगवेगळ्या फवारण्या घेतो औषधाच्या, शिवाय पाण्यानं भरलेल्या पिशव्या आम्ही लटकवतो जेणेकरून त्या माशाचं प्रमाण कमी व्हावं आणि ते कमी झाले पण पूर्णपणे काही नाहीशा होत नाहीत. तर ह्या अडचणीतून आता मार्ग काहीतरी काढला पाहिजे म्हणून आम्ही एक योजना आखली. जरा काही ठराविक लोकांशी, तज्ज्ञांशी बोलून एक नवीन प्रयोग आखलेला आहे, ज्याच्यावरती 1-2 दिवसात काम सुरू होते आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर त्याचा परिणाम जेव्हा दिसायला चालू होईल त्यावेळेला आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवू, जो तुम्हाला नक्कीच दाखवू, मग नक्की शेअर करू. <clears throat> तर मित्रांनो लक्षात घ्या, मुक्त संचार गोठा जेव्हा तुम्ही बांधणार आहात, जे कोणी नवीन शेतकरी जात असतील किंवा ज्यांच्याकडे सध्या आहे आणि ज्यांच्याकडे हीच परिस्थिती भेडसावत असेल तर याच्यावरती मार्ग काढणं आवश्यक आहे. आणि आपले जे दुधाचे घट होते ह्या चिखलामुळं, या घाणीमुळं, ठीक आहे, तर ही आपल्याला कशी टाळता येईल याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. तर आम्ही त्याच्यासाठी आता अग्रेसर आहोत, आम्ही त्यावरती काही करणार आहोत आणि केल्यानंतर आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करू, तेव्हा नक्की बघा. धन्यवाद.